साखर किंवा गूळ याचा अजिबात वापर न करता वजन कमी करण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, सांधेदुखी कमी करण्यासाठी पौष्टिक जवसाचे लाडू कसे करायचे तेही अगदी दोन चमचे तुपामध्ये, हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
यासाठी आपण एक कप जवस प्रथम मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे आणि याला आज आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याला थोडीशी चकाकी आली आणि तडतड आवाज आला की ते भाजलं म्हणून समजावं. आता इथे आपण एक कप सुका नारळ घेतलेला आहे आणि त्याला देखील मंद आचेवर छान भाजून घेणार आहोत. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड अगदी मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे केस, त्वचा आणि कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी खूप फायदेशीर असा आहे. नारळ आता आपण मंद आचेवर छान भाजून घेतलेला आहे. याच्यामुळे याच्यामध्ये जे असणारं ऑइल आहे, जे की हेल्दी फॅट आहे, ते थोडंसं रिलीज होण्यासाठी मदत होईल. सुकं खोबरं किंवा नारळ आपलं भाजून झालेलं आहे, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता याला छान बांधीवपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये साधारण दोन चमचे आपण तूप घातलेलं आहे आणि याला आपण छान भाजून घेणार आहोत. गव्हाचा छान सुवास आपल्याला या लागलेला आहे आणि रंग देखील बदललेला आहे. या स्टेजला आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपण एक कप काळी खजूर घेतलेले आहे, यातले बिया काढून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. ही मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. याच्यामुळे खजूर जी आहे ती बाधत नाही आणि सॉफ्ट होते. यामुळे हिमोग्लोबिन वाढायला तर मदत होते, वजन देखील कमी व्हायला मदत होते. आता याच तुपामध्ये आपण डिंक घातलेला आहे. डिंक साधारण दोन चमचे इथे घातलेला आहे आणि याला आपण फुलेपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं तुपाचं आणि डिंकाचं प्रमाण यामध्ये वाढवू शकता, परंतु कमीत कमी तुपामध्ये करण्यासाठी मी फक्त दोन चमचे डिंक घेतलेला आहे आणि आहे त्या तुपामध्ये याला तळून घेतलेला आहे. यामुळे आपल्या सांधेदुखीला बऱ्यापैकी फायदा होणार आहे आणि हे सर्व पदार्थ उष्ण असल्यामुळे हे लाडू थंडीतच करून खायचे आहेत. भाजलेले सर्व पदार्थ थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला दरदरीत याला दळून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ आपण पल्स मोडवर दळून घेणार आहोत. यामुळे याला एक छान असा बांधीवपणा येणार आहे. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार किसमिस, बदाम, काजूची पूड ही सर्व मिक्स केलेले आहे. ते ड्रायफ्रूट्स देखील आपण रोस्ट करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे छान असा याला क्रंच येतो. तुम्ही पाहू शकता याला छान बांधीवपणा आलेला आहे. आणि आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेणार आहेत. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen. Thank you very much.